नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण अशा ताज्या घडामोडी.
बोरगाव येथे बोरवेल खुदाईचा शुभारंभ, विद्यमान आमदार शशिकला जोल्ले यांचे विशेष प्रयत्न. बोरगाव, तालुका निपाणी येथील RK नगर येथे आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नाने स्केअरसिटी योजनेतून मंजूर झालेल्या बोरवेल खुदाईचा शुभारंभ आज उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. भाजप नेते सुनील पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कामाचा शुभारंभ करण्यात आला. प्रारंभी महिलांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढून बोरवेल खुदाई कामाचा शुभारंभ करण्यात आला. स्वागत व प्रास्ताविक शिवाजी भोरे यांनी करून गेल्या अनेक वर्षापासून या RK नगर या ठिकाणी पाणी समस्या होती. ही समस्या भागाच्या लोकप्रिय आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्यासमोर मांडली असता त्यांनी त्याला तात्काळ मंजुरी देऊन या ठिकाणी बोरवेलला मंजुरी दिली आहे. या बोरवेल खुदाईमुळे येथील पाणी समस्या कायमस्वरूपी मिटणार आहे. या कामामुळे ग्रामस्थातून आमदार सौ शशिकला जोल्ले यांचे सर्वत्र कौतुक व समाधान व्यक्त केलं जात असल्याचं श्री शिवाजी भोरे यांनी सांगितलं. या प्रसंगी भाजप नेते सुनील पाटील, रमेश मालगावे, शिवाजी भोरे, बाबासाहेब चौगुले, अजित कांबळे, फिरोज अपराज, महिपती खोत, देव माळे, अभिषेक फिरगणनावर, शिशिर सातपुते, नारायण आडेकर, काकासाहेब वाघमोडे, विनोद भैरे, उदय पवार, वसंत खोत, शिवाजी नरुटे, रामचंद्र पवार, संतोष पुजारी, बाबू पाटील, निखिल चिपरे यांच्यासह अन्य उपस्थित होते. जनशक्ती व्हॉइस न्यूजसाठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.